आपला लाडका पांडू, मस्तीखोर पांडू. नाव ऐकलं की चेहऱ्यावर हास्य येतं. पांडू म्हणजे धमाल, मस्ती आणि अफाट करमणूक. गावातला लाडका पोरगा नेहमी काहीतरी गमती करत असतो. त्याच्या चेहऱ्यावरचं ते खट्याळ हास्य सगळ्यांनाच भावतं. पांडूचं मन खूप चंचल, त्याला शांत बसायला आवडत नाही. त्याच्या मस्तीत सगळेच सामील होतात, कारण पांडू म्हणजे प्रेमाचा, आनंदाचा आणि हास्याचा खजिना. पांडूच्या गमती जमती. एकदा पांडूने गावातल्या भांड्यावाल्याच्या सगळ्या भांड्यांवर फुटबॉल खेळला. भांडेवाला रागावला, पण पांडूचं ते निरागस चेहरा पाहून त्यालाही हसू आवरलं नाही. दुसऱ्यांदा पांडूने शाळेतल्या शिक्षकांच्या खुर्चीवर डिंक लावला. शिक्षक आले आणि बसले आणि सरळ जमिनीवर. सगळे विद्यार्थी हसून पोट धरून गेले. एकदा तर पांडूने गावातल्या सरपंचांच्या भाषणादरम्यान त्यांच्या धोतरात गोट्या बांधल्या. सरपंच काय बोलतात तेच त्यांना कळेना. पांडूच्या अशा गमतीमुळे गाव सतत खरखरत असायचे. हास्याचा फव्वारा पांडू. पांडू जवळ असला की कंटाळा आलाच नाही. त्याची उपस्थितीच पुरेशी असते वातावरण आनंदी करण्यासाठी. गावातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा तो लाडका. त्याच्या गमतीमुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी पांडूच्या रूपाने येणारा हास्यवर्षाव सगळं विसरून जातो. पांडू हेच खरं तर आनंदाचं आणि निखर आनंदाचं प्रतीक. तो एकदा काय झालं? एकदा पांडूने गावातील सगळ्यांना सांगितलं की त्याला स्वप्नात देवीचा आशीर्वाद मिळाला आहे आणि आता तो भविष्य बघू शकतो. सगळे गावकरी त्याच्याकडे उत्सुकतेने पाहू लागले. पांडूने एका डब्यात काहीतरी लपवून ठेवलं आणि सगळ्यांना विचारलं, यात काय आहे सांगा बघू. गावकरी गोंधळले. पांडू हसत हसत म्हणाला, अरे या तर तुमचं आणि माझं भविष्य आहे, तेव्हा कुणालाच कळणार नाही. हा किस्सा सगळ्यांना नेहमी आठवतो आणि हसवतो. पांडू खरा मस्तीखोर, पण त्याच्या मस्तीतही एक निरागसपणा आहे जो सगळ्यांना भावतो.